नमस्कार मंडळी, आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मंडळी, कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर त्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर याचे काही स्क्रीनशॉट काल 24 डिसेंबरला मी आमच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये टाकले होते. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अशा प्रकारचे अनेक स्क्रीनशॉट अवेलेबल आहेत, तेथेही तुम्ही बघू शकतात. असंख्य लाडक्या बहिणींच्या खात्यात हे 1500 रुपये त्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता काल 24 डिसेंबरपासून जमा होतोय. आणि आज म्हणजे 25 डिसेंबर आहे, तर आजसुद्धा सकाळी 10 वाजल्यापासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहेत. तर इथे तुम्ही तारीखही बघू शकता, 25/12/2024 हा आजचा स्क्रीनशॉट आहे. तर ज्या महिला अगोदरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या किंवा त्यांना अगोदरच्या हप्त्यांचे पैसे मिळालेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये डिसेंबर महिन्याचे हे पैसे जमा होत आहेत. आणि ज्या महिलांना अगोदरच्या हप्त्यांचे पैसे मिळालेले नाही आहे किंवा त्यांचा फॉर्म तर अप्रूव्ह झाला होता, पण DBT वगैरे अशा प्रॉब्लेममुळे किंवा काही इतर समस्यांमुळे त्यांचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येऊ शकले नव्हते, त्या महिलांच्याही बँक अकाउंटमध्ये आता 7500 रुपये जमा होत आहेत. आणि तारीख आहे बघा 24/12/2024. याबद्दलचे काही स्क्रीनशॉट मी कालही दाखवले होते आणि हा एक स्क्रीनशॉट आहे. तर असंख्य महिलांना असे 7500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि यात असंख्य महिलांना मेसेज आलेले आहेत अशा प्रकारे पैसे जमा झाल्याचे, पण काही महिलांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज आलेले नाही आहेत, म्हणजे अशा प्रकारचे मेसेज येत नाही, तरीही त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. सर्वांनाच अशा प्रकारचे टेक्स्ट मेसेज येत नाही आहेत. तर मग तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर यावरती एक पर्याय असा आहे की तुम्ही बँकेमध्ये जाऊन तुमचं बँक पासबुकचं जे स्टेटमेंट आहे ते अपडेट करू शकता. त्यानुसार तुम्हाला समजून जाईल की तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे की नाही. किंवा दुसरा पर्याय आहे, तुम्ही घर बसल्या तुमच्या फोनपेवरून किंवा इतर जे काही ऑप्शन आहे त्यावरून तुमच्या बँक अकाउंटचा बॅलन्स चेक करा. जर अगोदरचा तुमचा जो काही बॅलन्स होता त्या बॅलन्समध्ये 1500 रुपयांची जर वाढ झाली असेल तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. आणि ज्या महिलांना अजून 1 रुपयाही मिळाला नाही त्यांनी 4-5 दिवस वाट बघा, त्यांच्या अकाउंटमध्ये 7500 जमा होतील. किंवा ज्या महिलांचे फॉर्म लेट अप्रूव्ह झाले त्यांना 1500 रुपयाचा त्यांचा डिसेंबरचा हप्ता मिळेल. पण जर तो मिळाला नाही तर एकदा तुमचं DBT account check करा. तुमचं बँक अकाउंट DBTसाठी ॲक्टिव्ह आहे की नाही हे कसं चेक करायचं या संदर्भात आम्ही या अगोदर असंख्य व्हिडिओ बनवले, ते व्हिडिओ बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही महत्त्वाची माहिती दिली, ती एकदा बघूया. ते म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येत आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना त्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश आहे. यापूर्वी 8 ऑक्टोबरला महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली होती. आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचं आधार सीडिंग झालं आहे अशा 12 लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहेत. तर अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली.
याबरोबरच पुढे त्यांनी असे म्हटलं की डिसेंबर महिन्याचा हप्ता 4 ते 5 दिवसात टप्प्याटप्प्यानं वितरित करणार आहोत. पहिल्या दिवशी 67 लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आला आहे. अधिकाधिक महिलांना सन्मान निधी 3 ते 4 दिवसात पोहोचणार आहेत. या निधीचा वापर योग्य प्रकारे करावा, असंही त्यांनी म्हटलंय. तसंच अजूनही काही अशा महिला आहेत की ज्यांनी अजूनही लाडक्या बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला नाही आहेत आणि त्यांना या योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे, म्हणून त्या सतत आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज करतायत की लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरणी किंवा नोंदणी सुरू झाली आहे का, वेबसाईट सुरू झाली आहे का. तर या संदर्भातही महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली. यात ते म्हणताय की महिलांना 2100 रुपये देण्याबाबत अर्थसंकल्प ज्यावेळी मांडण्यात येईल त्यावेळी याबाबत सकारात्मक विचार केला जाईल. लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्याची अंतिम मुदत 15 ऑक्टोबर होती. त्यावेळी 2.5 कोटींपेक्षा अधिक लाभार्थी महिलांची नोंदणी झाली. अद्याप नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्यासंदर्भातील निर्णय झालेला नाही आहे. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजेच नवीन फॉर्मची नोंदणी अजून सुरू झालेली नाही आहे. त्यामुळे ज्यांनी अजून लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला नाही त्यांना अजून काही दिवस वाट बघावी लागणार आहे आणि सध्या काही दिवस 1500 रुपयांचाच हप्ता महिलांना मिळणार आहे. यानंतर जेव्हा अर्थसंकल्प सादर केला जाईल त्यानंतर महिलांना वाढीव 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात किंवा नवीन नोंदणी सुरू होण्यासंदर्भात जी काही अपडेट आहेत ती आम्ही तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे किंवा आमच्या व्हिडिओद्वारे देत जाऊ. तसंच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येही तुम्हाला ही माहिती मिळेल. जी काही अपडेट असेल ती आम्ही देण्याचा प्रयत्न करू. व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलवरून ही अपडेट देण्यात येईल. यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आम्ही या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही जॉईन करू शकता. तिथे काही अंगणवाडी सेविकासुद्धा आहेत, त्याही या संदर्भात तुम्हाला माहिती देत असतात. तसं तुम्ही या व्हिडिओखाली कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकतात, मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता कालच्या व्हिडिओखाली अनेकांनी कमेंट केली आहे की त्यांना अजूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाही आहेत. तर मी सांगितलं की या आठवड्यात म्हणजे पुढे 4 ते 5 दिवसांमध्ये अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहेत, त्यामुळे थोडं वाट बघा. काल आणि आज जर तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आले नाही तर पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये हे पैसे जमा होतील. टप्प्याटप्प्याने हे पैसे पाठवले जात आहेत आणि कोणताही स्पेसिफिक जिल्हा ठरवून हे पैसे पाठवले जात नाहीये. तर ज्या महिलांना हे पैसे आलेले आहेत ते तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ते स्क्रीनशॉट बघू शकता. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांतील महिला आहेत आणि काही महिलांनी असाही प्रश्न विचारला होता की पोस्टाच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येत आहे का, तर मी अगोदरच तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला, पुन्हा एकदा दाखवतो तो स्क्रीनशॉट. तर येथे बघा, हे जे अकाउंट आहे ते पोस्टाचं अकाउंट आहे. यात या महिलेला पोस्टाच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. यांना पैसे आल्याचा टेक्स्ट मेसेज नाही आला, पण जेव्हा यांनी बँक अकाउंट चेक केलंय तेव्हा त्यांचा अगोदरचा जो काही बॅलन्स होता त्यामध्ये 1500 रुपयांची वाढ झालेली आहे. ठीक आहे, 24 तारखेला ही वाढ झाली. म्हणजेच यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या IPPB या पोस्टाचं जे काही बँक अकाउंट आहे त्यामध्ये जमा झालेत. आणि इतर बँकेचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवले, SBI, bank of Baroda वगैरे, तर त्यामुळे इतर बँकांच्याही अकाउंटमध्ये पैसे येत आहेत.
तर मंडळी, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले आहे का, ते व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांना पैसे मिळाले नसेल त्यांनी एकदा त्यांचा आधार सीडिंग स्टेटस चेक करावं. या संदर्भात आम्ही अगोदर व्हिडिओ बनवले आहे, ते व्हिडिओही तुम्ही बघा. आणि या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. तर भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.